काही लोक जे आता बोलतात.
ठीक आहे, म्हणजे त्याचा तात्विक इश्यू आहे का फक्त पार्टीजन इश्यू आहे?
एक्झॅक्टली.
हा, या हिशोबाने.
एक्झॅक्टली. म्हणजे उद्या जर अदानींनी काँग्रेसला समर्थन, मी पूर्वी लिहिले होते फेसबुकवर की अदानीने जर उद्या काँग्रेसला समर्थन दिलं तर मला वाटतं काँग्रेसला समर्थन करणारे लोक अदानी कसे चांगले आहेत त्याच्या सभा घेत Maharashtra भर फिरतील.
<laughs>
काय म्हणजे हे गोंधळ आहे. आणि का सांगतोय, घटना घडलेल्या आहेत, आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
बरोबर.
तेलंगणामध्ये 1000 कोटी, सॉरी 100 कोटी रुपये अदानींनी काँग्रेसच्या सरकारला दिले.
हा.
तेव्हा काँग्रेस आता ज्या प्रेस कॉन्फरन्स घेते त्या सगळ्या त्यांना बोलता येतात का नाही?
हा.
तिथं पर्यायी राजकारणाचा मुद्दा येतो.
बरोबर.
मग शरद पवार सुद्धा तीच भाषा बोलतायत.
बरोबर.
वंचित बद्दल मी बोलणार नाही, कारण वंचितला आणखी तेवढा ऍक्सेस नाही अदानींचा, ते त्याच्याबद्दल आपण आला तर तो बोलूया.
<laughs> हा.
मग आपण जेव्हा ह्या सगळ्या प्रश्नांच्या विरोधात उभे आहोत तर आपण जे अलायन्सेस फॉर्म करतो ती किंमत आपण ही सगळी मंडळी चुकवत आहेत, जी लोक अल्पसंख्याक समूह, मार्जिनलाइज समूहांसोबत काम करतात.
बरोबर. पण बरोबर.
दुसरा जो ह्याच्यातला मुद्दा आहे की पर्यायी राजकारण विचार करताना ते काय झालं की आपण सगळं आता ना संसदीय राजकारणाच्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघायला लागलोय.
बरोबर.
ते मोदींचं यश काय सगळं मोठं आहे माहितीये का, की डावे पक्ष सुद्धा किंवा आंबेडकरी संघटना सुद्धा त्यांचा अजेंडा सोडून मोदी विरोधी जो ज्या पक्ष आहेत किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचा अजेंडा पुढे रेटतायत, हे त्यांचं सगळ्यात मोठं.
बरोबर. पण अभिषेक, मला फक्त इथे थोडंसं इंटरव्हिन करावं लागेल. मला असं